नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्राचं पारायण झाल्यानंतर पूजा मांडणी कधी उचलायची, ग्रंथ कुठे आणि कसा ठेवायचा, कलशातील पाणी, सुपारी, नारळ, नारळाला तडा गेला असेल तर तांदूळ, अक्षदा या सर्व वस्तू काय करायच्या याविषयीची माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आज स्वामी समर्थ महाराज यांची पुण्यतिथी आहे आणि त्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायणाची पूजा मांडणी संपूर्ण दिवसभर तशीच ठेवायची आहे. पहा, तुम्ही जर का घरी पारायण केलं असेल तर आपल्याला पूजा मांडणी दिवसभर तशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी पूजा मांडणी उचलायची आहे. बघा, दुसऱ्या दिवशी सत्तावीस तारखेला अमावस्या जरी असली तरी देखील आपल्याला पूजा मांडणी अमावस्येच्या दिवशी उचलायची आहे. बघा, आपल्याला फक्त गुरुचरित्र पारायणाची सुरुवात आणि उद्यापन अमावस्येच्या दिवशी करायची नसते. आपण पूजा मांडणी अमावस्येला उचलली तरी चालणार आहे. त्याचप्रमाणे ज्यांनी पारायण केंद्रात केलं असेल त्यांनी देखील केंद्रात पारायण करून झाल्यानंतर तुमची पोथी ग्रंथ तुम्हाला घरी आणायचा आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला तो देवघराच्या बाजूला एका पाटावर ठेवायचा आहे. त्या ग्रंथाची आपल्याला पुन्हा पूजा करून घ्यायची आहे आणि त्या ग्रंथाला पुन्हा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्या घरात स्वामी समर्थ महाराज आहेत त्यांना देखील आपल्याला नैवेद्य हा दाखवायचा आहे. कारण केंद्रात जरी तुम्ही स्वामींची पूजा केली, सेवा केली तरी देखील आपल्या घरात देखील स्वामी समर्थ महाराज आहे हे आपल्याला विसरायचं नाही. आता यानंतर बघा, आपण पूजा मांडणी दुसऱ्या दिवशी उचलणार आहोत. त्यानंतर आपण कलश घ्यायचा. कलशातील पाणी आपल्याला घरात सर्वत्र शिंपडायचं आहे. सर्वांच्या अंगावर थोडं थोडं पाणी शिंपडा आणि बाकीचं पाणी तुळस सोडून कोणत्याही झाडात तुम्हाला ओतून द्यायचं आहे. नागलीची पानं असतील ती ती पानं आपल्याला कुणी जर का खात असेल तर त्यांना द्या किंवा ती निर्मल्यात टाकायची आहे. एक रुपयाचं नाणं, सुपारी तुम्हाला काढून घ्यायची आहे. एक रुपया तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवू शकतात किंवा परत तुम्ही पुढच्या पूजेत ही सुपारी पुन्हा वापरू शकतात. तांदूळ चांगले असतील तर पक्ष्यांना टाका. थोडेसे तांदूळ तुम्ही तुमच्या घरामध्ये स्वयंपाक करताना भातामध्ये टाका आणि तांदूळ जर का पाण्याने खराब झाले असतील तर सर्व तांदूळ तुम्ही पक्ष्यांना घातले तरी चालणार आहे. त्यानंतर जो कलशावर नारळ आहे त्याचा तुम्ही प्रसाद करून खायचा आहे. प्रसाद घरातल्यांनीच करून खायचा आहे. तिखटाचा प्रसाद करायचा नाही. गोडाच्या प्रसादात आपल्याला हा नारळ वापरायचा आहे.
दुसरं म्हणजे हा नारळ तुम्ही एका लाल कपड्यामध्ये बांधून तो तुमच्या घराच्या दरवाजाच्या वरच्या बाजूला तुम्ही बांधून ठेवू शकतात. आता हा नारळ ज्यावेळेस आपण परत गुरुचरित्राचं पारायण करू त्यावेळेस हा नवीन नारळ बांधायचा आणि अगोदरचा नारळ काढून आपल्याला तो पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. कारण नारळ सुकला, खराब झाला की तो आतून बघा काळा पडतो. मग हे जे सुकलेलं नारळ असतं, काळं पडलेलं, खराब झालेलं नारळ असतं, याची देखील निगेटिव्ह ऊर्जा आपल्या घरात संचार करते आणि त्याचा देखील निगेटिव्ह परिणाम आपल्या घरावर होत असतो. त्यामुळे नारळ हा तीन तीन चार चार वर्षापर्यंत आपल्याला ठेवायचा नाही आहे. त्यानंतर जी फुलं असेल, हार असेल, निर्माल्याचं जे काही साहित्य असेल ते तुम्ही मातीत, कुंडीमध्ये मातीत किंवा झाडामध्ये मातीत तुम्ही खड्डा करून त्यामध्ये टाकलं तरी चालणार आहे. समयांमध्ये तेल असेल तर समयांमध्ये तेल आहे तोपर्यंत तो दिवा आपल्याला तसाच प्रज्वलित राहू द्यायचा, पुन्हा तेल घालायचं नाही, समया स्वतःहून विझवायच्या नाही आहे. नंतर जो ग्रंथ आहे हा ग्रंथ आपल्याला अशा ठिकाणी ठेवायचा आहे की जिथे मा महिलांना अडचण आल्यावर त्यांची सावली पडणार नाही, त्यांचा चुकून हात लागणार नाही, त्याचं पावित्र्य राखलं जाईल अशा ठिकाणी हा ग्रंथ आपल्याला ठेवायचा आहे. मग तुमच्या घरामध्ये जर का कोणी दारू पिणारं असेल, मांसाहार करणारं असेल तरी चालेल, ग्रंथ तुम्ही एका बाजूला व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे. कारण हा ग्रंथ जर का आपल्या घरात असेल तर त्याचं तेवढं पावित्र्य हे देखील राखलं गेलं पाहिजे. आता ह्या पारायणात जी जमा झालेली उदी आहे, रक्षा आहे, ही रक्षा आपल्याला टाकून द्यायची नाही, तर ती तुम्ही एका डबीमध्ये भरून ठेवायची आहे आणि ती प्रसाद स्वरूपात तुम्ही तुमच्या कपाळाला घरातील सर्वांनी लावायची आहे. ज्यावेळेस एखादी व्यक्ती आजारी पडते, चिडचिड करते, अशा वेळेस देखील आपण ही रक्षा त्या व्यक्तीच्या कपाळाला लावायची आहे. ही उदी म्हणजे अत्यंत पवित्र अशी उदी आहे. ही उदी तुम्ही कुठेही टाकून द्यायची नाही. दत्तांचा फोटो, दत्तांची मूर्ती, स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो असेल तर तो तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्यायचा आहे. गणपती बाप्पांची मूर्ती ठेवली असेल तर ती देखील तुम्हाला उचलून तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला ही पूजा मांडणी उचलायची आहे. आणि जरी दुसऱ्या दिवशी अमावस्या असली तरी देखील तुम्ही ही पूजा मांडणी आज स्वामींची पुण्यतिथी असल्यामुळे संपूर्ण दिवसभर तशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही ही पूजा उचलायची आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.